राज्यात गेल्या 10 ते 12 दिवसापासून मुख्यमंत्री पदाचा गोंधळ आणि सरकार स्थापनेस झालेला विलंब बघता आणि शिंदे गटाला भाजपाने वापरून फेकले गेल्याची भावना मनात दिसताना आता एकच वाक्य समोर येत आहे, म्हणजे उद्धव साहेब आमचं चुकलं, आम्हाला माफ करा, अशी वेळ शिंदे गटाच्या आमदारांवर आलेली आहे का? त्यावर सुद्धा एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा लाईक करा. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, मात्र देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी आले आहेत. त्यातच सोबत अजित पवारांना अर्थ खातं देत आहेत आणि महसूल खातंसुद्धा भाजपाकडेच ठेवत आहेत. त्यासोबत गृहमंत्री आणि नगरविकाससुद्धा भाजपाकडेच देवेंद्र फडणवीस हे ठेवणार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना ना अर्थ खातं, ना महसूल, ना गृहमंत्री, ना नगरविकास खातं. त्यामुळे एकनाथ शिंदे हे नाराज होऊन गावीसुद्धा गेले आणि त्यानंतर अनेक बैठकांना त्यांनी दांडीसुद्धा मारली, परंतु भाजपाला काहीच फरक पडला नाही, कारण त्यांच्यासोबत अजित पवारांचे सुद्धा आमदार आहेत आणि सत्ता सहज स्थापन केली जाऊ शकते. त्यामुळे शिंदेंची गरज आता भाजपाला नसल्याने आता त्यांच्या आमदारांना सत्तेत सुद्धा सहभागी होण्यास रस दिसत नाही किंवा भाजपा त्यांना घेऊ इच्छित नाही, कारण ज्या ज्यावेळी एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार होते आणि भाजपाने मिळून सत्ता स्थापन केली, मात्र आता जास्त संख्या असल्याने भाजपाला त्यांची गरज संपलेली आहे आणि त्यामुळे आता शिंदेंना एकटं पाडण्यात भाजपाला यश मिळालं आहे. त्यामुळे शिंदेंचे आमदारसुद्धा ह्यातच भावनेत आहेत की उद्धव साहेबच बरे होते, उद्धव साहेब आमचं चुकलं, भाजपा ही फक्त वापरून घेणारी आहे. ज्यावेळी उद्धव ठाकरे म्हणत होते की बंद खोलीत मुख्यमंत्री पदाची चर्चा झाली होती, मात्र भाजपाने शब्द फिरवला. आता हेच एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत होत असल्याने आता उद्धव ठाकरे हे बरोबरच होते, आम्ही चुकलो, अशी शिंदेंच्या मंत्र्याची आणि आमदारांची भावना होताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा ही वापरून फेकून देते का आणि प्रादेशिक पक्षांना संपवते का? तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय.